डिंक आणि सब्जा खायचा डिंक म्हणा बरं का, तर कळेल त्यांना. आणि कलिंगड ज्यूस करायचा आणि बर्फ, एवढंच सामान घ्यायचं. इतका सुंदर ज्यूस होतो ना बस. बर्फ घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये सब्जा टाकायचा, ब्लॅक सीड्स घ्यायचं, ब्लॅक सब्जा. आम्ही 4-5 जण आहे म्हणून तेवढा एक वाटी घेतला मी. एक चमचाच भिजवला होता, तेवढा झाला भिजून. आणि हे बघा डिंक, डिंक रात्री भिजू घातला मी, अशा पद्धतीने भिजला. थोडासा हा वेगळा वेगळा डिंक मिळाला मला, कारण तो जेव्हा आपण भिजवतो ना तेव्हा ते बर्फासारखा होतो, जसा बर्फ खिसलेला असतो ना तसा होतो, हा तसा नाही हा. तर तसा तुम्ही बघून आणा डिंक. आणि मग हे त्याच्यामध्ये ज्यूस घालायचं सगळं, कलिंगडाचा ज्यूस. आणि कलिंगडाचे तुम्ही छोटे छोटे तुकडे करून पण घालू शकता. साखर पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही साखर पण टाकू शकता त्याच्यामध्ये, आणि सैंधव मीठ पण टाकू शकता थोडंसं. खूप सुंदर लागतं आणि थंड वाटतं. सब्जा, डिंक तुम्हाला तर माहिती आहे किती पौष्टिक आहे उन्हाळ्यासाठी. उष्णता खूप वाढलेली आहे, त्यासाठी मी असं ज्यूस केलेला आहे. नेहमी करते पण तुम्हाला दाखवा मला. बाकीचे जे सामान आहे ना त्याच्याकडे बघू नका तुम्ही, फक्त ज्यूसकडे बघा. <laughs> त्याच्यामध्ये मी साखर टाकलेली आहे थोडीशी, आणि खूप छान झालं होतं बरं का, मस्त. तर तुम्ही नक्की करून पहा. अर्धाच कलिंगड होता माझ्याकडे, तरी पण भरपूर झाला त्याचा ज्यूस. आणि बर्फ नेहमी रात्रीच ठेवा, कारण बर्फ असल्याशिवाय छान लागत नाही. थंड पाणी पण चालतं, पण थंड पाहिजे. मग अशा पद्धतीनं झालं आपलं. आणि इतकं साधं सोपी रेसिपी आहे ही. सब्जा पण छान भिजलेला आहे, सेंधवी मीठ आहे हे, थोडंसं घालायचं सेंधवी मीठ, साखर पण थोडीशी घालायची. तुम्ही ह्याच्यामध्ये साखर न घालता तुम्हाला नुसतंच करायचं असं म्हणजे फळांचा रस ज्यूस काय नको, तर तुम्ही पाण्यामध्ये पुदिनाचे पाण्याचा रस घालायचा आणि जिरा पावडर घालायची, सेंधवे मीठ घालायचं, लिंबू घालायचं. बघा ते सुद्धा छान होतं, खूप छान झालं आहे. तयारी केली तर 2 मिनिटातच होते.
बरेच जणांना म्हणजे आहे माझ्या ओळखीचे, त्यांनी म्हणले तुम्ही एकदा करून दाखवा आम्हाला. ज्यांना ज्यांना डिंक म्हणजे खायचा डिंक वेगळा, तळायचा डिंक वेगळा ते माहीत नाही आहे त्यांना, तर तुम्ही खायचा डिंक म्हणा, थोडासा पारदर्शक म्हणजे थोडासा चमकतो तो डिंक. हा डिंक तसा मला मिळाला नाही आहे, तळायचा डिंक मला मिळाला. त्याला म्हणलं, पण तो म्हणलं दाखवतो म्हणला, मला दाखवला तो, मला वाटलं तोच डिंक आहे काय की, तर नाही हा, मला डिंक दुसरा मिळालेला आहे. खूप छान झालेला आहे ज्यूस, तुम्ही सुद्धा नक्की करा आणि पिऊन मला सांगा कसं झालं आहे, कसं झालं आहे. वाव, मस्त एकदम खूप छान झालेला आहे डिंक, सब्जा आणि कलिंगडाचा ज्यूस. आम्ही कलिंगडच म्हणतो.